ठाणे जिल्हा रुग्णालयात 10 महिन्यामध्ये 3040 शस्त्रक्रिया. शासकीय रुग्णालय म्हटलं की नाके मुरडली जातात. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यातील ठाणे जिल्हा विठ्ठल सायना या शासकीय रुग्णालयात आता जोखमीच्या शस्त्रक्रियेची संख्या काही दिवसात वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. 10 महिन्यात 3040 शस्त्रक्रिया पार पडल्या असून त्यामध्ये 2367 अवघड शस्त्रक्रिया आहेत, तर सरासरी 300 ते 325 शस्त्रक्रिया एका महिन्याला होताना दिसत आहेत. यासाठी ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तेथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूला ही पॉवर मिळत असल्याचं दिसून आलं आहे. टेंभी नाका परिसरात असलेल्या ठाणे जिल्हा विठ्ठल सायना या शासकीय रुग्णालयाचे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये रूपांतर होत आहे. त्यामुळे जुने रुग्णालय पाठवून नवे रुग्णालय उभारण्याचं जोरात काम सुरू आहे. त्यामुळे हे रुग्णालय तात्पुरत्या स्वरूपात वागळे इस्टेट येथे स्थलांतरित करण्यात आलं आहे. मात्र तात्पुरत्या स्थलांतरित झालेल्या रुग्णालयात ही उपचार करताना रुग्णांची गैरसोय होणार नाही याची दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे 500 ते 600 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पडल्या जात आहेत. एका महिन्याला सरासरी 300 ते 325 शस्त्रक्रिया पार पडत आहेत. जून ते मार्च 2024 या 10 महिन्यांपर्यंत 3040 रुग्णांवरती यशस्वी शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. यासाठी रुग्णालयातील शस्त्रक्रिया कक्षात आधुनिक उपकरणे असून मोठ्या कुशलतेने वैद्यकीय तज्ज्ञ रुग्णांच्या शस्त्रक्रिया करत आहेत.
गेल्या वर्षी आपण नवीन सिव्हिल हॉस्पिटल बांधतोय 900 बेडचं सुपर स्पेशालिटी. तर त्यासाठी ती जागा खाली करून आपण टेम्पररी जागेवर मेंटल हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये इकडे आलेलो आहे. परंतु आमचं पहिल्यापासून कटाक्ष हाच होता की जरी आपण टेम्पररी इथे हॉस्पिटल सेटअप केलं आहे, आपण तो हॉस्पिटल तयार व्हायला वेळ लागेल, त्यावेळेपुरता कुठल्याही रुग्णाला, ठाणे जिल्ह्यातल्या रुग्णांना कुठलाही काही त्रास होऊ नये यासाठीचं जे काही त्यांना आपण तिथे सेवा देत होतो, किंबहुना त्यापेक्षा चांगली सेवा इथं देता येईल ह्या पहिल्या दिवसावरून हाच कटाक्ष आपण जोपासला आहे. म्हणून त्याचं फलित असं झालं की आपली OPD दिवसाला 400-500ची OPD इकडे असते. डिफिकल्ट लोकेशनला आहे तरी लोक येतात. पेरिफेरीवरनं रेफरल्स आहे जिल्ह्यातनं, पालघरला हॉस्पिटल आहे, त्याच्याकडे पेशंट येतात. त्याचंच एक आहे की आपण जवळपास 3000च्या वरती ऑपरेशन या 8 महिन्यात आपण केलेलं आहे. आणि धडपड हीच आहे की हे टेम्पररी जरी हॉस्पिटल आहे, तिथल्या सर्व्हिसेस कुठले बाधित होऊ नये. आपण जर बघितलं तर नक्कीच आमच्याकडचे सगळे डिपार्टमेंट जे आहेत ते अतिशय सुंदरपणे काम करतात. आमचे डॉक्टर असेल, स्टाफ असेल, इकडे जेवढे काही कर्मचारी आहेत स्थलांतर केल्यानंतरही ज्या जोमाने काम करतात आणि त्याचंच हे फलित आहे. आणि कुठली गोष्ट आम्ही असं बंद ठेवली, तिथून इथं शिफ्ट केलं आहे, टेम्पररी जागेवर आहे म्हणून कुठली गोष्ट बंद ठेवली नाही. आमचे सगळे डिपार्टमेंट सुसज्जपणे आणि अतिशय चांगल्याप्रमाणे इथे चालू आहेत. ऑपरेशन थिएटर्स असतील किंवा ज्या ज्या डिपार्टमेंट, सर्जिकल डिपार्टमेंट्स असतील किंवा बाकीचे डिलिव्हरीचे वार्ड्स असतील किंवा बाकी कुठले ICU असेल, सगळे डिपार्टमेंट फुल फ्लेज आणि ज्या मोठ्या कॅपॅसिटीने, जेवढी आमची कॅपॅसिटी त्यापेक्षा जास्त पेशंट आम्ही ते ॲडमिट करून त्यांना ट्रीट करतो आहे. त्याचंच एक आहे की जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा त्रास नाही, आमचा रेफरली रेट खूप कमी आहे. तर मॅक्झिमम लोकांना इथे ऑपरेशन करणं, ट्रीटमेंट करणं ह्याच आमचा कटाक्ष आहे आणि आम्ही याच्यावर लक्ष ठेवून आणि त्याच्यामुळेच आमचा सगळा जो कर्मचारी वृंद असेल, डॉक्टर असेल, नर्सेस असेल, सगळं स्टाफ अहोरात्र मेहनत करतात, त्याचं ते फलित आहे. आणि याच्यानंतरही आपल्याला जोमानेच काम करायचं आहे. काही दिवसानंतरच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चालू होईल, आपलं कार्यान्वित होईल आणि त्याच्या आधीच आपण ह्या हॉस्पिटलमध्ये त्या लेवलला घेऊन जाण्यासाठी आताच आपण प्रयत्न करतो आहे.